नमस्कार सगळ्यांक, कोंकणी किचनात तुमगेलें स्वागत आसा. आज हांव करूं लागला तेंडल्याची भाजी. तेंडली म्हळ्यार थोडो लोक खावू बेजारतात, पण ह्या रितीन तुमी ही भाजी कन्न पळया, खूब मस्त लागता आनी तुमी दोन चपाती एक्स्ट्रा खातले. आनी कश कश म्हण तुमी ह्या व्हिडियोत पळया आनी कोंकणी किचनाक लायक, शेअर आनी सबस्क्रायब करूंक विसरनाकात. तेंडल्या भाजी करूं हा हिंगा तेंडली घेतला पाव किलो आनी ते बरे स्वच्छ करून धुवन पुसोवन घेतला. आनी तेंडली घेतना बाजारात लक्ष दिवं जाय, हे अशें करून अडचून पळोवंक जाय. जर हे अडचिला हे पिकले म्हण समजून घेवचे आनी घेवचे ना. हे पिकिलोला खूब आंबूच लागता, हेजी भाजी बरी लागना खावूंक. आतां तेंडली एक एक कन्न कट कन्न घेता. हे पयल्या मुखाल आनी फाटले बाजू कट कन्न घेवचे आनी हे मदेकांतल्यान हांव एक शीर करूं लागला. अशें कन्न दोन दोन तुकडे कन्न घेती आसा. तुमी चार तुकडे कन्न घेतला बी चलता. हा दोन तुकडे कन्न घेवं लागला. आतां अशेंच कन्न तेंडलेचे दोन दोन तुकडे कन्न घेता हांव. अशें कन्न हांवें सगळें कट कन्न घेतलें. तशेंच हांवें हिंगा दोन व्हड सायज कांदो बारीक कट कन्न घेतला आनी दोन बारीक टोमॅटे ते बी बारीक कट कन्न घेतला हिंगा. आतां आमी पयल्या तेंडली मातर फ्राय कन्न घेया. आतां हिंगा कायल घेतला, तितून थोडेशें तेल घालून घेता, जास्त ना, थोडेशें तेल घालून घेतलां हांवें. आतां हे कापून घेतिल्ले तेंडली हितून फ्राय कन्न घेया. मात्र फ्राय कन्न घेवचे. आतां हांवें बरें कन्न फ्राय कन्न घेतले. आतां हांव एक खाण घेता. आज हांव तेंडल्या भाजी कुकरा करते आसा, तशें म्हण हांवें हिंगा कुकर गरम कर दवरला. आतां तितून थोडेशें तेल घालून घेया. आतां तेल गरम जालें की न्ही थोडे जिरे आनी कांदे घालून घेवचे. आतां हे बरें कन्न भाजून घेया.
कांदो माता बरो भाजलो आनी हितून टोमेट घालून घेया आनी बरोकन भाजून घेवचे. आता कांदो आनी टोमेट बरो भाजलो. आता मी बाकीचे मसाले घालून घेया. थोडीशी हळद, एक चमचीतलो मिरसांगे पावडर घालते आसा. हिंग तिखट तुम्ही तुमगेल्या आवडी प्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्ध चमचीतलो जिऱ्या पावडर, अर्ध चमचो कोथंबीर पावडर, अर्ध चमचीतलो गरम मसालो. आता हे सगळं घालून मिक्स करून घेवचे. आता हांव हितून थोडेशें उदक घालूंक लागला. उदक घातल्यार मसालो करपना आनी हे बरे शिजता मसालो बीन. आता हे सगळं अशें करून बरें करून मिक्स करून घेवचे आनी थोडो वेळ मसालो बरो करून भाजून घेवचे. मसालो बी आता बरो भाजलो. आता मी फ्राय केल्ले tendli घालून घेया आनी बरें करून मिक्स करून घेवचे. आता चवी प्रमाण मीठ घालून घेवचे आनी बरें करून मिक्स करून घेवचे हे. आता हितून पाव कप इतलें उदक घालून घेवचे. उदक घालून बरें करून मिक्स करून घेवचे आनी आतां धापून घेवन हेजी एक सिटी खाण घेवची आमी. एक सिटी जाल आतां. आतां हे थोडो वेळ थंड करून दवरता. कुकर थंड करून हांवें ओपन केलें. हे पळया tendli कितले मस्त शिजला. आतां हांव हे दुसऱ्या आयदनां खाण घेता. हिंगा हांवें एक कायल घेतला. जे हांवें पयल्या tendli भाजून घेतली त्यात कायलीत हांव ही भाजी घालून घेता. आतां हांवें एक कायली खाण घेतले. हे थोडे पातळ अशें आसा. हांव थोडे मात गॅसीचेर दवरून थोडे मात जाड करून घेते हे. हिंगा हांवें भाजी थोडे वेळ दवरून घेवन मात जाड अशें करून घेतले. आतां एक मसालो घालून घेते आसा. मसाला मॅजीक. हेजी भाजीच टेस्ट आनी खूब मस्त लागता. आतां मसालो घातले. आतां हे जास्त वेळ दवरचे ना मसालो घाल, फक्त एक दोन मिनीट दवरचे.
आता दोन मिनटां मसालो घालून दवरले. आता गॅस बंद करून घेता. हिंग आमगेली मस्त अशी तेंडल्याची भाजी तयार जाली. आता हांव हे एक बावला खाण घेता. आता मस्त अशी चमचमीत तेंडल्या भाजी हांवें एक बावला खाण घेतले. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, तुमकां बी खूब आवडटली. आणि हो व्हिडिओ पळयल्या बद्दल तुमगेले धन्यवाद. आणि कोंकणी किचनाक लायक, शेअर आणि सबस्क्राईब करूंक विसरनाकात.